मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता काही बोलत नसते, म्हणून सुशीला तिच्याकडे पाहत ए पोरी बोल ना काहीतरी असं म्हणते. तेव्हा आता पिंकीला आठवतं जेव्हा सुशीला आणि सुरेखा या दोघीही तळघरामध्ये होत्या, मी त्या दोघींचं सर्व बोलणं ऐकलेलं होतं. त्यामध्ये सुरेखा सुशीलाला सांगत असते, जेव्हा पोलीस घरी येतील तेव्हा तुला बेड्या ठोकतील, परंतु ते पोलीस खोटे आहेत. आता हेच सर्व काही पिंकीने ऐकलेलं असतं, म्हणून ती आता काहीही बोलत नाही. मनातल्या मनात विचार करू लागते, वा काय मस्त नाटक करतायत दोघी सासूबाई, मी पण आता मजाच पाहणार. त्यावेळी सुशीला मनातल्या मनात विचार करते, ही घाटवाडीची मुलगी काही बोलत नाही म्हटल्यावर काहीतरी गडबड आहे. त्या पोरीला कळालं असेल की पोलीस खरे नाही येत. या विचाराने सुशीला एकदम घाबरून जाते. या दोघींकडे पाहत सुरेखा मनातल्या मनात म्हणते, आता काही खरं नाही, या तायडीला खरे पोलीस पकडून घेऊन जाणारच, कारण मी या सासू सुनांना उल्लू बनवलंय, त्या दोघींचं माकड केलंय असं म्हणून तिला आठवत असतं. सुशीला आणि मी बोलत असताना पिंकीने हे सर्व काही ऐकलेलं असतं, म्हणूनच आता सुरेखा मनातल्या मनात विचार करते, या पिंकीची तर मी वाटच लावणार आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आता सुशीलाला म्हणतात, चला आमच्याबरोबर. तेव्हा सुशीला म्हणते, अजिबात नाही. त्यावेळी ज्या कॉन्स्टेबल सारिका असतात त्या सुशीलाला बेड्या ठोकत असतात. त्याचवेळी सुशीला तिच्या हातातील बेड्या टाकून देते आणि म्हणते, काय चाललंय काय तुमचं, खोटे पोलीस आहात तुम्ही. त्यावेळी घरातील सर्वजण आता सुशीलाकडे पाहू लागतात. तर आता बापूसाहेब म्हणतात, तुम्हाला काय वेड लागले की काय, निवडणुकींमुळे हे नवीन पोलीस सब इन्स्पेक्टर आले आहेत आपल्या इथे. तेव्हा हे ऐकता सुशीला आणि पिंकीच्या पायाखालची जमीनच सरकते. सुशीला आता मनातल्या मनात विचार करू लागते, काही खरं नाही, मला तर सुरेखाने अडकवलेलं दिसतंय. काहीही झालं तरी सुशीला विश्वास ठेवायला तयार नसते की पोलीस आहेत. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब स्वतःचं I D card दाखवतात. आता सुशीलाचा नाईलाज झालेला असतो. सुरेखा मात्र गालातल्या गालात हसू लागते. तेव्हा घरातील सर्वांना आता धक्का बसतो, कारण सुशीलाला आता अटक होणार असते. सर्वजण घाबरलेले असतात. तर आता सुशीलाला बेड्या ठोकण्यात ला पोलीस घेऊन चाललेले असतात. सुरेखाला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा पिंकी मात्र थांबा असं जोरात ओरडते आणि म्हणते, तो हार मी चोरला आहे. तेव्हा युवराज आता तिचा हात पकडतो आणि म्हणतो, काय खोटं बोलताय तुम्ही, का चोराल तो हार, तुम्ही का घेणार आहे तो हार, तुम्ही घेऊच शकत नाही. तेव्हा पिंकी म्हणते, धनी थांबा, मला माहीत होतं की बापूसाहेब हे बाईंना हार तो देणार नाही, म्हणूनच मी त्यांच्यासाठी तो हार चोरला. आता सासूबाईंचा यात काहीही दोष नाहीये. हे ऐकताच घरातील सर्वजण थक्क होऊन जातात. तर सुरेखा मात्र हसत असते. राज आता रागातच पिंकीला म्हणतो, तुम्ही स्वतःच्या अंगावर का ओढून घेताय हे सगळं काही? पिंकी आता काहीच बोलत नाही. मात्र बापूसाहेब म्हणतात, आता स्वतःच सरपंचीनबाई म्हणतायत तर त्यांना बेड्या ठोका आणि घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब. पण आमचाही आता नाईलाज आहे. स्वतःच्या तोंडाने सरपंचीनबाईने गुन्हा कबूल केला आहे. आम्ही तर जनतेचे सेवक आहोत असं म्हणून बापूसाहेब हात झटकून टाकतात. सुशीलाच्या हातात असणाऱ्या बेड्या काढल्या जातात आणि बेड्या आता पिंकीच्या हातात असतात. तेव्हा युवराजला खूप मोठा धक्का बसतो. तो तिच्या पाठीमागे जातो आणि म्हणतो, कारभारीण तुम्ही असं करू शकत नाही. पण पिंकी आता ऐकायला तयार नसते. आता छबी ही युवराजला म्हणते की काहीही झालं तरी तू त्यांच्याशी बोलू नको. तू पोलिसांशी पंगा घेणार आहे का? सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुलाही जेलमध्ये टाकतील. जरा थांब, मला बोलू दे पिंकीशी, असं म्हणून ती पिंकीकडे जाते. इन्स्पेक्टर साहेबांची परवानगी मागते आणि तिला थोडं बाजूला घेऊन जाते. आता छबी विचारते, पिंकी तुझ्याकडे निर्दोष असल्याचे पुरावे आहेत ना, मग तू अशी का करते? स्वतःच्या अंगावर असा आळ का ओढून घेतेस? तेव्हा पिंकी म्हणते, माझाही नाईलाज आहे. तुम्ही किती चांगले आहात, तुमची खंबीरपणे साथ मला असली ना काहीही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका अजिबात. युवराज तेथे येतो आणि पिंकीला खूप बोलतो. त्यावेळी छबी म्हणते, शांत राहा युवराज, मी आहे ना तुमच्याबरोबर, आपण दोघे जाऊयात लगेच हिच्या पाठीमागे पोलीस स्टेशनमध्ये. तेव्हा युवराज आता ठीक आहे असं म्हणतो. आता तो म्हणतो, काहीही झालं तरी मी सत्य शोधून काढणारच. हा ठीक आहे असं छबी म्हणते. ते दोघेही आता पिंकीच्या पाठीमागे जातात. तर पिंकी गाडीत बसून लगेच पोलीस स्टेशनला जाते. तेवढ्यातच तिथे आता कुणीतरी एक दाढीवाला माणूस असतो, तो सर्वांवर नजर ठेवत असतो. दुसरीकडे सुरेखा आणि त्याचबरोबर संग्राम हे दोघेही रूममध्ये येतात आणि खूप हसत असतात. आता पिंकी तर आयुष्यभराची जेलमध्ये जाणार, पण तिच्याबरोबर आता सुशीला या नावाचा काटा देखील आपण या घराबाहेर काढणार, हे मोठ्या मोठ्याने आता सुरेखा म्हणू लागते. तेवढ्यातच सुशीला तेथे टाळ्या वाजवत येते आणि म्हणते, तू आलीस ना तुझ्या अवकातीवर, अगं तुझे रंग कसे उधळतायत ना ते ते मी पाहतच आहे. तू मला घराबाहेर काढणार का? तुझ्याकडे मी बघतेच, असं म्हणून ती सुरेखाला खूप बोलते. तर सुरेखाची तर आता ततपप होते, ती खूप घाबरते, तिला काय बोलावं हे सुचत नाही. तेव्हा संग्राम म्हणतो, आम्ही तसं म्हणालोच नाही. सुरेखा म्हणते, संग्रामच्या घशामध्ये माशाचा काटा अडकलाय ना, मग तो मला असं म्हणत होता. सुशीला अजिबात विश्वास ठेवायला तयार नसते. संग्राम म्हणतो, तुम्ही जे ऐकलंय ना ते पूर्णपणे चुकीचे आहे. खरं तर त्या पिंकीने आमच्याबरोबर डील केली होती की तुम्ही आणि मी मिळून दोघीही सुशीलाला सरकारवाड्यातून बाहेर काढायचं, पण आता ती पिंकी जेलमध्ये गेली, मग काय आता आपण इथे राहायचं. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, काय गं तायडे, आपण दोघींनी ठरवलं होतं ना त्या पिंकी नावाचा काटा घाटवाडीची मुलगी या घरातून गेली तर आपण दोघींनीही गुण्यागोविंदाने इथे राहायचं, मग आता अशी काय बोलतेस तू? त्यावेळी सुशीला म्हणते, मला तर तुमचं काहीच खरं वाटत नाही, मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तर आता पुन्हा ते दोघे हिला घोळात घेतात. तर सुशीला लगेच त्यांच्यावर विश्वास ठेवते आणि अजून एक शंका व्यक्त करते, काय गं सुरेखा, माझी छबी ही वकील आहे, पिंकीला लगेच सोडवून आणेन, मग या सरकारवाड्यात पुन्हा पिंकी येईल. त्यावेळी सुरेखा म्हणते काही नाही, चोरटीसून आम्हाला या घरात नको असं म्हणून तिला हकलवून द्यायचं. तेव्हा सुशीला म्हणते हो ते तर करता येईल. तर इकडे छबी आता पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि म्हणते की तर साहेब मी पिंकीची वकील, त्यावेळी आता मला तिच्याबरोबर थोडं बोलायचं आहे असं आता छबी म्हणते. तर ती लगेच आता पिंकीकडे जाते. तेथे गेल्यानंतर आता पिंकी म्हणते की तुम्ही का आलात छबिता इथे? छबी म्हणते मी तुला सोडायला आले आहे आणि तू जो माझ्याकडे मोबाईल दिला होता त्यामध्ये तू पाहिलं का काय आहे ते? तेव्हा काय आहे असं आता पिंकी विचारते. तर आता छबी लगेच तो व्हिडिओ दाखवते. त्यामध्ये सुशीलानेच ती चोरी केलेली असते, म्हणजे खरा चोर ही सुशीला असते, पण पिंकीने स्वतःवर आळ घेतलेला असतो. पिंकी म्हणते हा व्हिडिओ मी पाहिला आहे, पण मी जर माझ्यावर आळ घेतला नसता तर सासूबाईंना उगीच जेलमध्ये जावं लागलं असतं, तरच मी हे सगळं काही केलं. त्यावेळी छबी म्हणते तिला जायचं असेल तर ती जाईल ना जेलमध्ये, तू का तिची बाजू घेतेस आणि तिच्या बाजूने का उभी राहतेस? पिंकी म्हणते नाही, मला हे सहन होणार नाही की सासूबाई जेलमध्ये जात आहेत. छबी म्हणते मला तुला एक सांगायचंय असं म्हणून ती सांगू लागते की जेव्हा तुम्ही दोघेही पंचायतीच्या कामासाठी बाहेर गेले होते तेव्हा मी तुमच्या रूममध्ये गेले होते कॅमेरा चेक करण्यासाठी, तर तेथे आई आली आणि युवराजला इकडे तिकडे पाहू लागली, पण युवराज तेथे नव्हता. त्या पाठोपाठ सुरेखा मावशी देखील आली. सुरेखा मावशी व आईने दोघींनी मिळून त्या रूममध्ये येऊन तो हार ठेवला, पण सुरेखा मावशी बाहेर उभी होती जेणेकरून सी सी टी व्ही कॅमेरामध्ये ती येऊ नये यासाठी. आणि मग मी तेथे बाथरूममध्ये जाऊन लपले. आई पण तेथे मला पाहायला आली होती, पण मी तेथे बाजूला लपल्यामुळे आईला मी काही दिसले नाही. असं आता घडलेला सर्व प्रकार छबी पिंकीला सांगत असते. आता युवराजने देखील हे सर्व काही ऐकलेलं असतं. तेव्हा तो म्हणतो म्हणजे आईसाहेबसुद्धा या कटामध्ये सामील होत्या, मी आता घरी जाऊन काय करतो ते पाहाच. आता पिंकी युवराजला समजावू लागते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये युवराज म्हणतो की आता घरी जाणार आणि आईसाहेबांना व सुरेखा मावशीला जाब विचारणारच, तुमच्या विरुद्ध एवढं मोठं कांड करतायत. तेवढ्यातच तेथे आता इन्स्पेक्टर साहेब येतात आणि म्हणतात हो सरपंचीनबाई, तुमच्यावर जो चोरीचा आळ आला होता तो पूर्णपणे चुकीचा आहे, कारण खरा गुन्हेगार तर इथे आहे आणि त्यांनी स्वतःची साक्ष दिली आहे की मीच ती चोरी केली. तेव्हा आता पिंकी आणि सर्वजण बाहेर येतात. खरं तो दाढीवाला माणूस तेथे असतो. तेव्हा पिंकी म्हणते तुम्ही आहात तरी कोण? त्यावेळी तुझ्या सासूशी आणि माझी चांगलीच ओळख आहे, तिला जाऊन विचार असं तो दाढीवाला बाबा म्हणतो. पिंकी आणि त्याचबरोबर युवराज, छबी हे तिघेही पूर्णपणे घाबरून जातात. नक्की हा दाढीवाला कोण आहे हे त्यांना माहीत नसतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.